नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
बोलेरो पिकअप व दुचाकी स्कूटीचा भीषण अपघात. 60 वर्षीय दुचाकी स्वाराचा जागेवरच मृत्यू. पुसदपासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या काटखेडा फाट्याजवळ बोलेरो पिकअप व स्कूटीचा भीषण अपघात होऊन 60 वर्षीय अरुण तारा आडे यांचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला. आज दुपारी अंदाजे 12 ते 12:30च्या दरम्यान अरुण तारा आडे पत्नीसह एका लहान मुलाला घेऊन सेवादास नगर वडद येथून पुसद येथे कामानिमित्त येत असताना काटखेडा फाट्याजवळ पुसद माहूर रोडवर माहूरवरून येणाऱ्या बोलेरो पिकअप या वाहनाने स्कूटीला जोरदार धडक दिली व बोलेरो गाडी त्या ठिकाणाहून पळ काढत होती. पिकअपला PN कॉलेजच्या जवळ पकडण्यात आल्याचे कळते. बोलेरो पिकअप गाडी क्रमांक MH 37 T 3425 हे वाहन ग्रामीण पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले आहे. स्कूटी क्रमांक MH 29 BR 4389 या क्रमांकाच्या दुचाकी स्कूटीवरून मृतक हे पुसदकडे येत होते. धडक एवढी जबर होती की अरुण आडे यांचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला. पत्नी व लहान मूल किरकोळ जखमी झाल्याचे कळते. मृतक अरुण आडे यांना 3 मुले असून 2 मुले पोलीस दलामध्ये नागपूर येथे कार्यरत असल्याचे समजते. या घटनेचा पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशन करीत आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.